श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ म्हटल्यास मनाला समाधान का लाभते हे आपण आज जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराजांचे नाव हे मंत्र संबंध थेट आपल्या श्वासाशी आहे. श्वासाशी हे निगडीत एक नाम आहे, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ. अशक्य हे शक्य करतील स्वामी, जशी स्वामी भक्तीची अनन्य श्रद्धा आहे. केवळ श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तरी एक वेळची सकारात्मकता मिळते असा अनेकांचा अनुभव आहे. पण या षडाक्षरी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा खरा अर्थ माहित आहे का? अर्थ माहित नसेल तर आज आपण जाणून घेऊया. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं म्हटलं की आपल्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. स्वामी समर्थाची नितांत भक्ती करणारे करोडो भक्त आहेत. दर गुरुवारी स्वामी महाराजांना नैवेद्य देणे, स्वामींचा जप करणे, तारक मंत्र म्हणणे, गुरुचरित्र वाचणे किंवा मठात जाऊन त्यांचे डोळे भरून दर्शन करणे, मन भरून दर्शन घेणे म्हणजेच प्रत्येक स्वामी भक्तासाठी एक पर्वणीच असते. पण आपण तेव्हा श्री स्वामी समर्थ असा मंत्रजाप करतो तेव्हा किती माळ आपण केल्या हा आपण लक्षात ठेवतो. पण श्री स्वामी समर्थ या जपाचा कधी अर्थ समजून घेतला का हो? अर्थातच नाही. कारण आपल्याला वाटत असतं की श्री स्वामी समर्थ हा स्वामींचा नामजाप आहे, त्यांच्या नावाचा उच्चार आहे. पण तसं नाही आहे. ते फक्त स्वामींचे नाव आहे म्हणून जप करायचा असा त्याचा अर्थ होत नाही. या नावात पण एक अर्थ दडलेला आहे जो की प्रत्येक स्वामी भक्ताने जाणून घेतलाच पाहिजे, अन्यथा जपाचा काय उपयोग? कारण विना अर्थ जो जप करतो अनर्थ होतो असे म्हणतात. चला तर मग जाणून घेऊया जपाचा नेमका अर्थ काय. श्री स्वामी समर्थ दत्ताचे अवतार मानले जाणारे स्वामी समर्थ यांना सर्व गोष्टी ज्ञात होत्या असं म्हणतात. जात स्वामी समर्थ आपल्या भाविकाची हाक ऐकायचे, त्यांच्या मदतीला धावून येत होते असेही अनेक अनुभव कित्येक भक्तांच्या एवढंच काय तर कलाकारांच्या तोंडूनही ऐकले असते. स्वामी समर्थाचा लीलाविषयी अनेक दंतकथा प्रसिद्ध झाल्या आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा मंत्र स्वामी समर्थांनी जगाला दिला आहे. श्री स्वामी समर्थ नावाचा उच्चार केला तरी वेगळी ऊर्जा निर्माण होते अशी भक्ताची धारणा आहे. तर आज आपण स्वामी समर्थाच्या याच नावाचा अर्थ जाणून घेऊया. षडाक्षरी स्वामी नाम श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही तर ब्रह्मांड गस्तित अद्वितीय प्रकृती पुरुषात्मक बीज मंत्र होय असे सांगितले जाते. श्री स्वामी समर्थ हाही सद्गुरु मंत्र आहे. या मंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वासनावर अजपाजप संधान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्त शुद्धीकरण योगातून सहज होते असा अनुभव आहे. ओम नमः शिवाय दूर दुर्गे नमः श्री गुरुदेव दत्त हे ज्या प्रकारे षडाक्षरी तारक मंत्र आहेत त्याच प्रकारे समानार्थी श्री स्वामी समर्थ हा सुद्धा सद्गुरु मंत्र आहे. या मंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वसनावर अजपाजप संधान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्त शुद्धीकरण योगातून समजले जाते असेही म्हटले जाते. मंत्राची आपण आता पूर्ण फोड करून मंत्र जाणून घेऊया. श्री म्हणजे स्वयं श्रीपाद विराजित सद्गुरु भगवान दत्तात्रय स्वामी महाराज. श्रीचा अर्थ म्हणजे स्वतः दत्तात्रय महाराज स्वामी महाराज हा होतो. स्वामी शब्दाची फोड केली असता स्व अधिक मी अशी होते. स्व म्हणजे भस्म करणे, म्हणजे स्वाहा आपण म्हणतो बघा हवन करताना स्वाहा, तर स्वचा अर्थ भस्म करणे अथवा आत्मा समर्पित करणे. आपण आत्मा समर्पित करणे, देवाजवळ आपला आत्मा किंवा देह समर्पित करणे असा त्याचा अर्थ आहे. आणि मी म्हणजे माझे अज्ञान, अहम, भाव, रिपू, गण व ईर्ष्या हे मी तुमच्या पुढे समर्पित करते. अर्थात स्वामी म्हणजे माझा मी पणा स्वा करा, म्हणजे माझ्या अंगात जो काही मीपणा आहे तो तुम्ही स्वा करा, त्याला नष्ट करा, जाळून टाका किंवा त्यांनी आहुती द्या, असं स्वाचा अर्थ होतो. आणि मी स्वामीचा अर्थ असा होतो. तर समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागरात सहज तारून नेण्यासाठी माझे स्वयंभू शिवतत्व जागृत करा. म्हणजे माझे जे शिवतत्व आहे, माझ्या जेव्हा एकाचा जन्म होतो तेव्हा त्यामध्ये शिवतत्व जन्मास येतं असं म्हणतात. पण आपल्या या संसारिक गोष्टीमुळे मीपणा, माझी ईर्ष्या यामुळे आपण तो शिवतत्वता मागे ठेवून आपण कुठेतरी मी मी करायला लागतो. तर तो हा जाळून टाका, हा भस्म करा व माझा शिवतत्व जागे करा असे आपण हे स्वामीला म्हणतो. आणि आपली त्या योगे श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपाद विराजिक भगवान दत्तात्रय स्वामी महाराज माझे मी पण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरु कृपेने अंकित करा असा श्री स्वामी समर्थ या सद्गुरु ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक बीजमंत्राचा भावार्थ होय. आता इथून पुढे जेव्हा कधी तुम्ही स्वामी समर्थ हा महाराजांचा मंत्र जाप कराल तेव्हा हा अर्थ लक्षात नक्कीच राहील आणि तो मंत्र जाप खऱ्या अर्थाने अर्थपूर्ण होईल. आणि आपल्याला कुठल्या दिशेला जायचं आहे, आपल्याला मीपणा संपवायचा आहे, मी स्वतः काय आहे मग ते ओळखायचे आहे. म्हणून स्वा म्हणजे मी काय आहे आणि मीपणा सोडायचा आहे हा मंत्र करताना तुमच्या लक्षात राहील. म्हणून हा अर्थ स्वामी या नामाच्या अर्थाची आपण आज फोड केलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे समजलेले आहे का आपण जप करताना कुठल्या याच्यावर लक्ष केंद्रित करायचे आहे. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि vaishusbhakti चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.